नाही, गेले अनेक वर्ष अशा याद्या शिवसेनेतर्फे जाहीर केल्या जात नाहीत हे आपण पाहिलं असेल. शिवसेना प्रमुखांपासून सुद्धा आम्ही पाहिलं. ज्यांना उमेदवारी द्यायची आहे त्यांना एबी फॉर्म दिला जातो आणि मग उद्या तुम्हाला कळेलच कोणाला फॉर्म दिले ते, सगळे स्क्रुटिनी वगैरे झाल्यावरती आजच कळेल. त्याच्यातून तुम्ही काढू शकता ना कोणाला उमेदवारी दिली. आणि काय उमेदवारी दिली लपून राहत नाही. याद्या जाहीर करायच्या, मग त्या यादीतून गोंधळ व्हायचा, हे प्रकार बहुतेक सर्व पक्षाने थांबवलेले आहेत. उमेदवारांचे अर्ज वैध ठरल्यावरती जी यादी येते ती फायनल. काल संध्याकाळपर्यंत शिवसेनेने ज्यांना उमेदवारी अर्ज दिले, एबी फॉर्म दिले, त्या सगळ्यांनी वाजत गाजत आपले अर्ज भरलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांनी सुद्धा उत्साहात अर्ज भरलेले आहेत. काही ठिकाणी शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्र जाऊन अर्ज भरलेले आहेत. बाकी इतर पक्षात काय गोंधळ चाललेला आपण पाहिला असेल. 14 ठिकाणी महायुती तुटलेली आहे. जी काय महायुती म्हणतायत ती 14 महानगरपालिकांमध्ये ही महायुती तुटलेली आहे. अनेक शहरामध्ये महायुतीमध्ये लोक एकमेकांच्या छाताडावर बसलेले आहेत. शिस्तबद्ध वगैरे भारतीय जनता पक्षाच्या तिकीट वाटपात नाशिक पासून संभाजीनगर पर्यंत आणि ठाण्यापर्यंत काय गोंधळ झाला आणि लोकांनी, महिलांनी, मुलींनी कसा आक्रोश केला हे सुद्धा चित्र पाहण्यासारखं होतं. बाहेरून आलेल्या उमेदवारांना, गुंडांना उमेदवारी देण्याचं काम अजित पवारांपासून सर्वच पक्षांनी केलं. ही लोकशाही आहे त्यांच्या पक्षात. हा गुंडांची रीग लागलेली आहे. काल गजा मारण्याच्या बायकोला अर्ज दिलाय आणि रीग लागली आहे ती पैसे घेण्यासाठी. उमेदवारी बरोबर जे 5 कोटी रुपये दिले जात आहेत उमेदवारी अर्जाबरोबर, त्या 5 कोटीसाठी ही रीग आहे. आणि शिंदेकडे उमेदवारी बरोबर 10 कोटी, 10 कोटी. कोणी निष्ठावंत नसतं. ते निष्ठावंतांची काल तुम्ही भूमिका पाहिली असेल. पुण्यामध्ये भाजपचे अनेक निष्ठावंत अजित पवारांच्या पक्षात गेलेत, अन्य पक्षात गेले. संभाजीनगरात सुद्धा निष्ठावंत म्हणून घेणारे भाजपचे शिस्तबद्ध कार्यकर्ते कुठल्या पक्षात गेले? हा, निष्ठावंत वगैरे काय नसतं. आज शिंदे गट Bharatiya Janata पक्ष आणि अजित पवार उमेदवारी अर्जाबरोबर जे आर्थिक पॅकेज देत आहे 5-5, 10-10 कोटीचं, त्यासाठी हा गोंधळ आणि रील निष्ठा बिष्ठा त्या पैशाच्या पावसात वाहून गेलेल्या आहेत. आमच्याकडे शुद्ध कार्यकर्ते आहेत, शाखा प्रमुख असतील, त्यांच्या कुटुंबातला कोणी कार्यकर्ता असेल, जुने आमचे कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांना उमेदवारी दिल्या आणि सामान्य मराठी माणसं आमच्याकडून निवडणुका लढल्या. बघा, यांना मी बंडखोरी हा शब्दच मी कालही म्हटलं, हे बंड वगैरे काय नाही. याला तुम्ही कसला बंड म्हणताय? या पक्षात तिकीट दिलं नाही म्हणून दुसऱ्या पक्षात जाऊन तिकीट घ्यायचे, बंड झालं का? बंड एकच झालं या देशामध्ये, ते 1857चं बंड, ब्रिटिशांच्या विरुद्ध स्वातंत्र्यासाठी, विचारांसाठी झालेलं बंड आहे. तिकिटासाठी बंड होतात. म्हणजे तुमची निष्ठा तिकिटावर आहे की पक्षावर आहे? असं बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की तुमची निष्ठा तिकिटावर आहे की पक्षावर आहे ते ठरवा. ज्यांची तिकिटावर निष्ठा आहे ते निघून गेले. तिकीट नाकारण्याच्या नंतर दुसऱ्या मिनिटात जर एखादा उमेदवार जाऊन दुसऱ्या पक्षात उमेदवारी घेतो, याचा अर्थ तू गेल्या 10 दिवसापासून त्या पक्षाच्या संपर्कात आहेस, बरोबर ना?
त्यांना परत बोलवणार किंवा अर्ज मागे घ्यायला लावणार, कारण काही.
कशाला? नाही नाही, जे दुसऱ्या पक्षात जाऊन ताबडतोब पुढल्या 5 मिनिटात उमेदवारी घेतात एवढं सोपं असतं का? याचा अर्थ तुम्ही मागच्या 10 दिवसापासून किंवा काही काळापासून त्या पक्षाच्या संपर्कात आहात की मला इथे तिकीट मिळालं नाही तर मी ताबडतोब तुमच्याकडे येतो. यांना निष्ठावंत किंवा बंडखोर वगैरे कसं म्हणणार तुम्ही? त्यांना बेईमानच म्हटलं पाहिजे. त्यातले काही लोक 2-2, 3-3 वेळा नगरसेवक झालेले आहेत पक्षाच्या तिकिटावर. इतर कोणाला, तरुणांना, नवीन लोकांना संधी द्यायची नाही का? काय पक्षात लोक वर्षानुवर्ष काम करतात, काही लोकांना आम्ही देऊ शकत नाही, पण काही ठिकाणी जर संधी असेल तर ती द्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारे माननीय शिवसेना पक्ष प्रमुखांनी अशा अनेक विभागामध्ये नवीन लोकांना संधी दिली आहे. जसं आता तुम्ही मगाशी शिवडीचा एक उल्लेख केला, दुसऱ्या मिनिटाला त्यांना जाऊन शिंदे गटात उमेदवारी मिळते, म्हणजे तुम्ही गेल्या काही काळापासून त्यांच्या संपर्कात आहात. नाही नाही, मातोश्रीला आव्हान वगैरे काही नाही. श्रीकांत सरमळकर यांचे जावई हरिशास्त्री यांना मेरिटवरती उमेदवारी दिली. उमेदवारी देणारे जे काय मंडळ होतं आमचं, त्या सगळ्यांनी एकमताने उमेदवारी दिलेली आहे त्यांना. वायंगणकर या आधी नगरसेवक होते होते ना, मग त्यांच्यावरती अन्याय झाला असं कसं काय म्हणणार तुम्ही? इतरांना पण संधी मिळू द्या आणि ती सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे. प्रत्येक मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त इच्छुक असतात.
एकापेक्षा जास्त, कुठे 10, कुठे 15, कुठे 16, या 16ही जणांचे समर्थक आणि पाठीराखे असतात, प्रत्येकाचे असतात. त्याशिवाय कोणी उमेदवारी अर्ज मागत नाही. शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, इतर सामाजिक कार्यकर्ते, प्रत्येकाला आता समाज माध्यमांच्या माध्यमातून समर्थक मिळतात आणि मग ते राजीनाम्याचं नाट्य वगैरे करत असतात. पाहू ना, हे काय अशा प्रकारे पहिलंच घडत नाही ना. यापूर्वी आम्ही गेल्या 60 वर्षापासून निवडणुका लढवतोय आणि तेव्हापासून हे चित्र सर्वत्र पाहिलं. आम्ही होतो त्याच्यामध्ये अर्ज अनेक जण मागे होते, जे इतर पक्षात जाऊन ज्याने उमेदवाऱ्या घेतल्या आणि ते त्याला बंडाची उपमा देत असतील त्यांच्याकडनं अपेक्षा नाही. ते 5-10 कोटीसाठी गेलेले आहेत. प्रश्न इतकाच आहे की मुंबईमध्ये शिवसेना आणि मनसे यांची युती, यांची आघाडी ही भक्कम आहे. मराठी माणूस या वेळेला अशा स्वतःला बंडखोर वगैरे म्हणून घेणाऱ्या प्रवृत्तींना पाठीशी घालणार नाही, हे लक्षात घ्या. जर कोणी गेले असतील, कोणी शिंदे गटात गेले असतील, कोणी अन्य ठिकाणी गेले असतील, ते महाराष्ट्राच्या पाठीमध्ये खंजीर खूप असतात, मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खूप असतात. तुम्हाला दीर्घकाळ ही पदं दिलेली आहेत नगरसेवक पदाची. कुठेतरी जर पक्षाला असं वाटलं की बदल करायला पाहिजे, तुम्ही पक्षाबरोबर राहायला पाहिजे. तुम्ही कसे निष्ठावान? संकेत असे आहेत राजकारणातले महानगरपालिकांच्या की महापौर पदावरील राहिलेल्या व्यक्तीनं पुन्हा नगरसेवक पदाची निवडणूक लढू नये, असे संकेत आहेत. पण गेल्या काही काळापासून ते संकेत कोणी पाळत नाही, ते सोडून द्या. तुम्ही जे म्हणताय की अमुक तमुक अमुक, काही वॉर्डामध्ये, काही मतदारसंघामध्ये विजयासाठी बदल आवश्यक असतात, ते करण्याचा अधिकार त्या पक्षाचा प्रमुखांना असतो आणि त्यानुसार त्यांनी ते केले. राजकीय वर्तुळातल्या चर्चांना फार किंमत द्यायची गरज नाही. काल raj thackeray, माननीय raj thackeray काल मातोश्रीवरती होते ना, का कोहळा मिळाला म्हणून ते आले होते का? आणि तुम्हीच त्यांची मातोश्री बाहेर हसत हसत बाहेर पडतानाची छायाचित्र दाखवलीत ना, तर तुम्ही कोण ठरवणार आवळा कोहळा? तुम्ही नाही ठरवू शकत.
राऊतसाहेब, पण काल
राज साहेबांना त्यांच्या पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात, जिंकून याव्यात अशी आमची इच्छा आहे आणि भावना आहे. कारण त्यांच्या पक्षानं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा उत्तम जागा जिंकल्या तर शिवसेनेने जिंकलेल्या जागांना किंमत आहे, तरच आम्ही बहुमताचा आकडा जो आहे तो पार करू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की राजसाहेबांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा त्यांना मिळालेल्या जागापैकी किमान 80% जागा जिंकाव्यात आणि आम्ही सगळे त्यासाठी प्रयत्न करू. नक्कीच काल आम्ही होतो, राजसाहेब आले, त्याच्या आधी मी राजसाहेबांच्या निवासस्थानी गेलो होतो. आम्ही चर्चा करून मग आम्ही उद्धवजींनी निमंत्रित केलं त्यांना की आपण मातोश्रीवर या, आपण चर्चा करू. आणि चर्चेचं जे सूत्र आहे ते संयुक्त सभा, प्रचाराची दिशा, शिवतीर्थावर सभा <laughs> किंवा मुंबई, नाशिक, कल्याण डोंबिवली, ठाणे इथे संयुक्त सभा कधी आणि कशा प्रकारे घ्यायच्या याच्यावर नक्कीच काल चर्चा झाली. त्यात लपवण्यासारखं काही नाही. जाहीरनाम्याचं प्रकाशन, संयुक्त जाहीरनामा, त्या संदर्भात चर्चा झाली आणि ती सकारात्मक झाली, व्यवस्थित झाली. त्याचे काही आता आम्ही त्या संदर्भातल्या काही गोष्टी आम्ही आज ठरवून टाकू. नाही, म्हणजे महानगरपालिकाच्या निवडणुकीला राष्ट्रपतीला आणलं तरी मला आश्चर्य वाटणार नाही. जसं काल म्हणालो मी की परदेशातून जर कोणी मोदींना मिठ्या मारणारे लोक आले तरी मला आश्चर्य वाटणार नाही. मुंबई महानगरपालिकेसारख्या निवडणुकीत तुम्ही देशभरातून लोक गोळा करून आणताय, पण ती भाजपचं आता ती परंपरा झाली. राज्या राज्यांचे मुख्यमंत्री, पंतप्रधान, गृहमंत्री, माझ्या माहितीप्रमाणे 11 तारखेला प्रधानमंत्री मुंबईत येतात. 11 तारखेला, 11 जानेवारीला प्रधानमंत्री मुंबईला येतात. 15 तारखेला प्रचार संपतोय. 15लाच ना? हा, सॉरी, 13ला, 15ला निवडणूक आहे, 13ला प्रचार संपतोय. आणि एका धार्मिक कार्यक्रमासाठी, एका धार्मिक कार्यक्रमाचं खास आयोजन केलंय त्या दिवशी मुंबईतल्या जैन समाजाचं, आणि प्रधानमंत्र्यांनी ते आमंत्रण स्वीकारलंय. ते प्रचारासाठीच येत आहेत ना. त्या पंथाच्या, त्या धर्माच्या लोकांना प्रभावाखाली घेण्यासाठीच येत आहेत की भाजपला मतदान करा. निवडणूक आयोग काय डुलक्या मारतोय? काय करतोय निवडणूक आयोग? या राज्याचा निवडणूक आयोग जो आहे त्या आयोगाचे एक प्रमुख आहेत वाघमारे म्हणून, त्यांनी वाघमारे या नावाला जागावं आणि भाजपच्या लांडग्यांना आवरावं. हा, अशीच माझी त्यांना विनंती.